आपल्याला दुसरं काय हवं असतं? मनापासून बोलणंच पाहिजे तर असतं ना. पण ते इथं अजिबात असं कोणच नाही आहे. त्या पहिल्यापासून माझ्याशी ना इतक्या भारी बोलायच्या म्हणजे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर मुलांना शाळेमध्ये सोडवून आले, सकाळचं सगळं आवरलं. आज पण खूप घाई झाली होती, पण घाईघाईमध्ये तिला सोडवून आले स्कूलमध्ये. त्याच्यानंतर मग आता घरामधलं आवरायचं. एक व्हिडिओ मी एडिट पण केला, तो अपलोड पण केला आहे. दुपारी 1 वाजता येईल, तुम्ही बघायला अजिबात विसरू नका. नवीन कोण असेल चॅनेलवरती तर सबस्क्राईब नक्की करा. तर आता सध्या मी खूप मेहनत घेते माझ्या चॅनेलवरती थोडा ग्रो करण्यासाठी आणि तुमच्या पण साथीची गरज आहे, त्याच्यामुळे तुमची साथ अशीच कायम असू द्या. तर मी टीव्हीवरती दत्तात्रेयांचं जरासं थोडासा ब्लॉग लावला आहे, ऐकते ते, खूप छान पॉडकास्ट असतात. तर घरामध्ये आता थोडा पसारा पडला आहे, ते सगळं आवरून घेते. थोडंसं स्वयंपाक पण करायचा बाकी आहे. मुलांचा टिफिन झाला आहे, बाकीच्या चपात्या बाकी आहेत, त्या चपात्या पण करून घेते. त्याच्यानंतर कपडे धुवायचे आहे, फरशी पुसायचे आहे, देवपूजा पण आज करायची आहे. आज साहेबांना उशीर झाला, त्याच्यामुळे त्यांनी केलेली नाही आहे. आज मला देवपूजा पण करायची आहे. प्लस केसांना कोरफड पण लावायची आहे, पण इतकी थंडी आणि थंड वारं आहे ना आमच्या इकडे, प्रमाणाच्या बाहेर थंड वारं आहे. बघूया आता लावणं होतं आहे की नाही, तर करेन मी तसं तुमच्यासोबत शेअर. चला तर आता पटपट कामावरून घेते.
सकाळी परीला सोडायला गेले की walking पण होते आणि सकाळी सकाळी चालायला पण खूप छान वाटतं, त्याच्यामुळे मग मी तिला सोडवायला रोज जाते. आणि आता अंथरुणं काढून घेते.
तर आता मी थोडासा नाश्ता केला, घेवड्याची शेंग आणि चपाती. त्यानंतर मग मी अंथरुणं वगैरे काढली, झाडू मारला, गॅलरी पण क्लीन केली आहे, तुम्हाला दाखवते. तर गॅलरी सगळी धुवून काढली व्यवस्थित छान. अख्खी खराब झाली होती, झाडं पण खराब झालेली. आणि कबुतरं काय करतात, तिथं वरती पत्रा लावलेला आहे ना, त्याच्यामुळे त्या पत्र्यावरती कबुतरं येतात सारखी आणि खूप त्रास देतात, सारखं घाण करतात. ती सारखी गॅलरी रोजच्या रोज धुवावं लागते. आणि तुम्ही बघू शकता हे सगळं घर पण क्लीन केले, फक्त देवपूजा राहिली, पण ती आंघोळ झाल्यानंतर आता देवपूजा करणार आहे. त्याच्या अगोदर मी तुम्हाला दाखवते, मी माझे केस बघू शकताय, खूप खूप असे रफ झालेले आहेत. थंडीमध्ये प्रत्येकीचेच केस खूप रफ होतात. तर म्हटलं थोडीशी केसांना ना आपण कोरफड लावावी. आता थोडं ऊन पडलं आहे, थोडी थंडी कमी वाटते, पण तरीसुद्धा खूप थंडी आहे आमच्याकडे, लय थंडी आहे. तर म्हटलं एखादं कोरफडीचं पान तरी आपण केसांना लावावं, कारण आठवड्यातून 2 वेळा मी केसाला कोरफड लावते. वाढण्यासाठी नाही, केस हेल्दी राहण्यासाठी, शाईन येण्यासाठी, छान दिसण्यासाठी आणि ऑफकोर्स वाढतातही केस, त्याच्यामुळे मग मी कोरफड लावते. तर आता मी कोरफडीचा जेल काढून घेते. पाणी ठेवलं आहे मी केसांना धुण्यासाठी इथं तापायला पातेल्यामध्ये. आणि हे बघू शकताय कोरफड, तर धुवून घेतली मी. आता ही सगळी व्यवस्थित करून त्याचा गर काढून घेते आणि केसांना लावते. तुम्हाला दाखवते मी केसांना कशी कोरफड लावते ते. तुम्ही भरपूर वेळा बघितले, पण जे नवीन कोण सबस्क्रायबर असतील त्यांच्यासाठी मी दाखवते.
त्याचबरोबर हे 2-3 बदाम तरी रोज सकाळी उठल्या उठल्या मी खाते आहे, कारण ना मला कमरेचा पण खूप त्रास होतो आहे, केस गळतीचा होतो आहे, म्हणून म्हटलं की आपण थोडंसं चालू करावं. मुलांना दिलं आहे, दोघंही खाऊन गेलेत स्कूलमध्ये, तर साहेबांना 2 दिले, त्यानंतर 3 राहिलेले. आता मी हे खाऊन घेते आणि त्यानंतर मग कोरफड लावताना दाखवते. तर आता मी कोरफडीचा गर काढून घेतला आहे, तुम्हाला दाखवलंच मी. आणि आता मी केसांना कोरफड लावून घेते. तर असंच मी हातावरती थोडं थोडं गर घेऊन केसांना असं लावून घेणार आहे. थंडी तर इतकी वाजते ना, मला अजिबात लावण्याची इच्छा नाही आहे, पण काय करणार, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. तर आता पूर्ण केसांना आहे ना मी असंच कोरफड लावून घेणार आहे. थोडं थोडं सेक्शनमध्ये असं हे करून कोरफड लावून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित लागते. मिक्सरमध्ये कोरफडीचा गर कधीच काढून घेऊ नका, तो असा फेसाळल्यासारखा होतो आणि व्यवस्थित तो वाटत नाही, मला तर नाही वाटत. मी असं चमच्यानेच काढते. कोरफडीचे किती सारे फायदे आहेत केसांसाठी हे काही तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. कोरफडीचा ऑलरेडी व्हिडिओ माझ्या चॅनेलवरती खूप व्हायरल गेलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. स्टार्टिंगचा खूप व्हायरल गेला आहे आणि त्याच्यानंतरसुद्धा कोरफडीचे खूप सारे व्हिडिओ मी टाकलेत, ते सुद्धा खूप व्हायरल गेलेत, तुम्ही नक्की बघू शकताय. आणि खरंच तुमचं प्रेम आजकाल मला खूप भेटतं आहे, त्याच्यामुळे मनापासून thank you. तर आता मी मस्तपैकी केसांना कोरफड लावून घेते आणि लावून झाल्याच्यानंतर तुम्हाला दाखवते, त्यामुळे स्टेट येऊन बघत राहा. झाली आता माझी पूर्ण कोरफड लावून. आणि आता खरं सांगू का, इतकी थंडी वाजायला लागली ना, आता बळच अर्धा तास कसं तरी केसांना ठेवावी लागणार आहे आणि त्यानंतर केस वॉश करून टाकणार आहे. त्याच्या अगोदर थोडीशी भांडी राहिलेले आहेत ती घासून घेते, कपडे सुकायला टाकते, कपडे सुकाय घालायचे राहिलेले आहेत, तेवढं करते आणि मग घरामधलं सगळं काम आवरलं. आणि आता मी मला पण हळदी कुंकू लावले, पूजा झाली आहे छान छान.
तर अशी मी छान छान पूजा करून घेतली आहे. आज काही परी नव्हती माझं शूट घ्यायला, त्याच्यामुळे मलाच आता शूट घ्यावं लागले. परी असल्यावरती खूप छान शूट घेते. मस्त झाली देवपूजा. आज फुलं पण होती, गुरुवारच्या पूजेला आणली होती, ती शिल्लक होती, त्यामुळे आज वापरली मी. म्हणजे तशी रोजच वापरते, पण आज जास्त ठेवलेत. कशी वाटते देवपूजा माझी नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. चला आता मी परीला घेऊन येते. आता सध्या मी लिफ्टमध्ये आहे आणि तिचा आणण्याचा टायमिंग झाला आहे. पटकन टाक म्हणजे भाजणार नाही. चांगलं आहे का? तर मी आले आता परीला स्कूलमधून घेऊन आणि येता येता तिला वडापाव चारला, तुम्हाला दाखवलंच मी. तर आत्ता वाजले संध्याकाळचे 5:45 आणि मी जरा वेळ झोपली होती. आज थोडंसं बरं वाटलं मला झोपल्यानंतर, खूप दिवसातून दुपारची झोपली मी. तर आता मी आहे ना सगळं किचन क्लीन करून घेतले आणि भरपूर सारी भांडी पडली होती दुपारची, तर ती पण मी सगळी क्लीन करून घेतल्यात. आणि आता थोडंसं चहा ठेवणार आहे, कारण मला जायचं आहे दळण दळण्यासाठी. परत अंधार झाला ना की नको वाटतं रात्रीचं जायला आणि थंडी पण खूप लागते, त्यामुळे पटकन आता चहा पिऊन दळण दळायला जाते. चला आता संध्याकाळचे वाजत आलेले आहेत 7 आणि मी चालले आता दळण दळायला. तर बॅग बघू शकता हातात. तर आता मस्तपैकी दळण दळून येते. संध्याकाळच्या वेळेला छान वाटतं, फ्रेश वाटतं जायला. तर आमच्या इकडे रस्त्याला लाईटी लागल्यात ना, तर खूप भारी वाटतंय. आणि कामं पण चालू आहेत सगळीकडे बिल्डिंगची. तर दम लागलाय, 5 किलो हातामध्ये आहे, हात पण गळून येतात. पण साहेब येणार आहेत उशिरा, म्हणून मग आता आत्ताच चालले मी. तर आता मी चौकात आली आहे आणि इतकी गर्दी आहे ना.
कोणच्या मंदिर?
तर आता चौकामधली गर्दी दाखवते मी तुम्हाला. भरपूर गर्दी असते संध्याकाळच्या वेळेला. समोरच्या कॅमेऱ्याने दाखवते. बघा किती गर्दी आहे.
झालंय दळून, आता चालले घरी. तर आत्ता चाललंय दळण दळून. खूप ट्रॅफिक होतं बाबा चौकामध्ये, वैतागाला हात अवघडून आला माझा. घरी गेल्यानंतर बोलते आता मी तुमच्याशी. बाय. तर मी आत्ताच आले दळण घेऊन आणि तर आता मी गरम गरम पीठ घेतले मळण्यासाठी. परीला गरम चपाती आवडते म्हणून. तर आता मी पीठ मळते आणि त्याच्यानंतर मग भाजी बघूया काय करायची ते तुमच्यासोबत शेअर करता आली तर करेल. आणि चला मग आता मी पटपट पीठ मळून घेते. बाय, तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा. तर आता मी आहे ना लसूण सोलायला घेतला आहे, हे बघू शकताय. आणि <clears throat> तर आता मी ना दळण दळायला गेले होते, तुम्हाला मी दाखवलंच. तर जाता जाताना मला आमच्या पहिल्या ना, म्हणजे मी भाड्याने राहायचे ना, तर त्या घरमालकीन भेटल्या. खरं तर त्या घरमालकीन नाहीच आहे, कारण ना इतका स्वभाव छान आहे ना, जशी आपली मोठी बहीण असते ना तशाप्रमाणे त्या आहेत. खरंच लय भारी स्वभाव आहे त्यांचा. मला जाता जाता भेटल्या त्या, म्हणजे गाडीतूनच चालल्या होत्या त्यांच्या गाडीतून, आणि काच उघडून त्यांनी मला आवाज दिला. तर मला एवढं भारी वाटलं ना. आणि प्रत्येक वेळी मी जेव्हा जेव्हा बाजारात जाते ना त्या त्यावेळेस त्या मला आवाज देत असतात आणि बोलतात, आवर्जून माझ्याशी बोलतात. खरंच इतकी पैशावाली माणसं आहेत आणि इतकी मोठी माणसं आहेत ना, खरंच इथली देहूमधलीच आहेत ती. आणि मी त्यांच्या घरी राहिलेली आहे. इतकी भारी आहेत ना मनाने, अशी माणसं खरंच कमी भेटतात आपल्याला. आणि खरंच मला ना म्हणजे खूप नशिबाने भेटल्यात अशी म्हणावं लागेल, कारण मी इथं फ्लॅटमध्ये येऊन मला 5 वर्ष झाली, पण असं एकही माणूस किंवा म्हणजे एकही फॅमिली किंवा एकही माणूस असा भेटलेला नाही आहे इथं मला. खरंच ते अजून इतकं म्हणजे भारी मनापासून बोलतात ना, आपल्याला दुसरं काय हवं असतं, मनापासून बोलणंच पाहिजे तर असतं ना. पण ते इथं अजिबात असं कोणच नाही आहे. त्या पहिल्यापासून माझ्याशी ना इतक्या भारी बोलायच्या, म्हणजे खूप छान त्यांचा स्वभावच खूप छान आहे. खरंच इतके मोठे असून पण आहे ना, मला असं कधीच त्यांनी असं हे केलं नाही, म्हणजे अंतर दिलं नाही. त्यांच्या आजी पण खरंच खूप छान होत्या, स्वभाव त्या आजींचा खरंच भारी होता. मस्त माणसं आहेत, अशी माणसं कमी मिळतात आपल्याला. त्याच्यामुळे ना अशी माणसं आपण जपायची, जी आपल्याला जीव लावतात ना त्यांना खरंच जपायचं त्या माणसांना. म्हणजे जीव लावत नाही ना त्यांचं तोंडसुद्धा बघायचं नाही, अशी माझं तरी असं म्हणणं आहे. आणि छान वाटलं खरंच, आज आवाज दिला त्यांनी, भारी वाटलं. तर आता मेथीची भाजी करणार आहे. मेथीची भाजी पाण्यामध्ये भिजत घातली आहे, कारण माती वगैरे असते त्याला, त्याच्यामुळे थोडेफार त्याच्यावर किटाणू पण असतात. थोडं मीठ टाकले त्याच्यामध्ये आणि ही भाजी आता धुवून घेऊन फोडणीला घालणार आहे. त्यासाठी मी कढई इथं तापत ठेवली, एकीकडे वरण शिजते आणि दुसरीकडे मग मी भाजीच्या तयारीसाठी इथं मी लसूण घेतला आहे, मिरची कापून घेतली आणि मुगाची डाळ घेतली आहे. चला आता फोडणीला घालते. ब्लर कधी तेल छान तापले, आता मी लसूण त्यामध्ये टाकते. त्यामध्ये चिरलेली मिरची टाकल्यानंतर आता छानपैकी असं तळून घेते आणि त्यामध्ये आता मी भाजी टाकणार आहे.
तर आता छानपैकी असं मी आता परतून घेते मेथीची भाजी आणि लसूणाचा फ्लेवर एवढा भारी येतोय ना, खूप छान मिरची आणि लसूण फ्राय झालाय. तर आता ह्याच्यामध्ये मी डाळ पण टाकून घेणार आहे. तर आता डाळ टाकली आणि आता भाजीनी झाकून ठेवते, म्हणजे डाळ पण शिजेल आणि भाजी पण शिजेल. आता झाकण ठेवते आणि 10 मिनिटं बारीक गॅसवरती भाजी शिजू देते. मीठ टाकायचं राहिलं होतं, चवीनुसार मीठ पण आता वरून टाकून घेते आणि भाजी शिजून घेते. तर आता वरण छान शिजलं आहे. कुकरमध्ये मी डाळ टाकली होती शिजण्यासाठी आणि वरण मला असंच आवडतं, त्याच्यामुळे आम्ही असं बनवतो. खूप छान आणि टेस्टी लागतं. तर आता फोडणी घालते. फोडणीसाठी इथं मी भरपूर सारा लसूण चिरून घेतला आहे आणि अजून कोथिंबीर लागणार आहे, कढीपत्ता लागणार आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. तर आता बघू शकताय मेथी झालेली आहे आणि खूप छान दिसते, स्मेल पण छान येतोय. एकीकडे आता वरण टाकते फोडणीला. तर आता मी तेलामध्ये मोहरी टाकली आहे. आता ह्याच्यामध्ये पुन्हा आता मी जिरी टाकते थोडीशी, भरपूर सारा लसूण. लसूण छान लालसर झाल्यानंतर त्यामध्ये मी कढीपत्ता टाकलाय. कढीपत्ता टाकल्यानंतर त्यामध्ये मी हिंग टाकते थोडंसं आणि लगेच डाळ टाकून घेणार आहे. तर आता छान असं फोडणीला घातले वरण आणि ह्यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर घालते. झालं आपलं वरण तयार. तर आता फक्त चपात्या बनवायच्या राहिलेल्या आहेत. आता चपात्या बनवते. साहेब पण येतील आता, कारण त्यांना पण भूक लागते. थंडीच्या दिवसात भूक लागते ना जास्त, मग आता पटकन बनवून घेते. तसं तर आम्ही पहिलं जेवण खूप उशिरा करायचो, पण आता लवकर लवकर करतोय. तर आता छान चपात्या लाटते आणि नंतर भेटूया आता आपण, नंतर बोलूया. बाय. आज साहेबांच्या आवडीचा सात्विक असा मेन्यू होता आणि मला पण खूप आवडतं असं जेवण. तर आता जेवून घेतो, तुम्ही पण या जेवायला. तर आता आम्ही चाललोय थोडंसं walkingला. खूप दिवसानंतर खाली चालायला चालले मी आता आणि दूध पिशवी पण घेऊन यायची. तर येताना बोलूया आपण. तर आम्ही आता खाली गेल्यानंतर बोलतो. आम्ही ना आता walkingला आलोय आणि एवढी थंडी आहे बाहेर, बापरे. परी थंडी ना, परीने तर आमच्या टोपी पण घातली नाही, तशीच आली आहे येडी रंबा. थंडी लय लागते पण भारी वाटते चालायला. हे बघ ह्या घराला लाइटिंग किती छान केली आहे, मस्त वाटते. परीला आता संध्याकाळचं सुचले व्यायाम करायचं आहे ना परी? काय अगं, इथं सगळं लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी, वयोवृद्धांसाठी इथं सगळ्या प्रकारचं, हां सगळी सोय केलेली. आमच्या इथे ना शनिवारी परंडवाल चौकामध्ये
हे होणार आहे खेळ रंगला पैठणीचा. तर केवढा मोठा बॅनर लागला आहे. तर आता मी ना झूम करून दाखवते. बघितलं? चला तर आता दूध पिशवी घेतली आणि ब्लॉगचा एंड करण्याची वेळ आलेली आहे. तर ते राजस्थानचे भैया होते दुकानदार, खूप छान गप्पा मारत होते. तर आता भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय कर.
बाय. आणि मी पार्क.